आओ नाही अण्णा, थंडी वाजली हो मरणाची. हा लय गार आहे, लय म्हणजे लयची गार लागायला लागली अण्णा. हा आबालाच कसे वाजत नाही काय माहिती बाबा. हा बा,
लई थंडी नाही, गावाला चांगलं आहे.
हा गावाला आहे चांगलं, गावाला चांगलं आहे, पण ऊसाची मायने जण नसं.
हो.
हा
हा.
ऊसाचं अण्णा पेटा, ऊस पेटा.
अण्णा कुठंच किती घेतलं ना आले ते.
नमस्कार मंडळी, पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि बघितलं तुम्ही, आज अशी थंडी आहे. आणो आणा ना माचीस आणा, एक करा आणा काहीतरी. हो दूध घेऊन गेलतात का काय? दूध घेऊन
काय दूध नेऊन तुला खाला देतो ऊसाचे नेतो माझा.
व्यवस्थित गेलते होय. बरं बरं, हळू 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 हळू.
लई गार
गारा गारा आता नको नकोच करणार आहे.
मागल्या ह्या 4-5 वर्षात असा गार असतो ना.
हा पाऊस सुरू झाला आणि गाऱ्याने दणका लावलाय.
मग ती केव्हा आल्या ऊस म्हणजे
जालन्याला गेला,
जालन्याला गेलं त्या सुवर्णांच्या.
लय उशीर झाला त्यांना तिकडेच.
नाही ते पोराचं काय.
लेकराच्या शाळा, लेकराचे कागद, पुस्तक, धंदे. सकाळची सुरुवात तर आज कशी दणक्यात झाली आहे बघा मारुतीच्या दर्शनानं. सकाळ सकाळ मंदिरावर जाऊन देवाचं दर्शन वगैरे, आज काय एकदम फ्रेश. आणि आताचं सध्याचं बघा, आताचा लुक तर तुम्हाला आपण बघून वाटत असेल की आज काय प्रोग्राम आहे. तर आज मंडळी येणार आहे पाठीमागे लेबर, कालच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं. आणि आज आपल्याला करायचं ऊस लावायला चालू, त्याच्यासाठी निघालो होतो शेताकडे खोरं फिरं घेऊन हातात. म्हणलं सकाळ सकाळ लाईट आली का बघायची. पहिलं आपलं जायचं रान ऊस वडाताडी करून रेडी करून ऊसाची सोय लावण्यासाठी आता लेबर येणार आहे बेणं तोडायला. तर तुम्हाला तर मी दाखविणारच आहे बेणं तोडताना कशी मजा येते, ऊस लावताना कशी धडपड असते. तर आजचा ब्लॉग आपला खूपच मजेशीर आणि मस्त होणार आहे मित्रांनो. तर कृपया करून ब्लॉग बघायला विसरू नका. चला आता आपण भेटणार आहेत शेतामध्ये. हे बघा आमच्याकडं वातावरण खूप थंडी आहे मित्रांनो, सकाळीच म्हणलं. तर मंडळी हे बघा दुपारचे वाजलेत 12. फायनली ऊस दाबायला सुरू झालं. इथं केलाय मंडळी असा वाघोबा आणि पाठीमागे बघू शकताय असा ऊस आथरलाय. समोरचे काय दाखवतो तुम्हाला. हे बघा असा ऊस आथरलाय, दारे मोडायला दम भरायला लागला. आमच्याकडे अशा पद्धतीने ऊस लागवड करते, तुमच्याकडे कशी करते कमेंट करून सांगा. हे बघा एकूण 2-4 सऱ्या लावून सुद्धा झाल्यात. आणि इथं केलाय वाघोबा पूजा. अशा पद्धतीने 4 वाडे रोवून. हे बघा तुमच्याकडे कशा पद्धतीने करतेत नक्कीच कमेंट करून सांगा. काय म्हणला गणू, गेली ती सरी कडीला? आता हिला फार कडीला जाऊ दे, मग दाबायला चालू कर, मग पाणी मुरत व्यवस्थित. एक कडीला टाकायची इथं आणि दोन्हीच्या मध्ये मग चांगला 15-15 फुटाचा गॅप ठेवायचा. काय म्हणला?
ही दाबीत नव्हतो होय.
ती दाबील नव्हती आणखी,
कवा तू पलीकडचं कडीच दाबीत नव्हतो का?
पाणी तर बंद झालं मग तिथं.
त्याने होणे म्हणून दाबीत नव्हतो. तुम्ही म्हणलेस मरून द्या वर्षी.
हां.